नमस्कार शेतकरी बांधवांनो, होतो आपला सर्वांचा लाडका फार्मर Abhi farmer आज आलो आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डीजवळील अकोले तालुक्यामध्ये. तर अ, आज भरलेला कळस कृषी व डेअरी प्रदर्शन. तर यामध्ये गायांसाठी मित्रांनो, गायांसाठी सत म्हणजे बऱ्यापैकी चाऱ्याचं इथं नियोजन केलेलं आहे आणि त्यामध्ये आपले स- सरांकडून आपण माहिती जाणून घेऊया को- कोणता कोणता चारा आहे.
नमस्कार, मी रामनाथ वदक, मुक्काम पोस्ट निमगावजाळी, तालुका संगमनेर, कळस कृषी प्रदर्शन मॅनेजमेंट टीम. तर आपण बघू शकता, हा सिरा सीड कंपनीचा मल्टीकट व्हरायटी चारा आहे. जसं आपण मेगास्वीट म्हणतो तसंच सेम त्यांच्या कंपनीचा आहे. ते हे पण मल्चिंगवरती आपण प्लांटेशन केलेलं आहे. तर हे मल्टीकट ज्वारीवर्गीय चारा आहे. हे साधारणतः नव्वद पंच्याण्णव दिवसामध्ये हार्वेस्टिंग येतं. तीन कापण्या याच्या पण होतात आणि हे त्यांचंच अं, बाजरीवर्गीय आहे. तर याची पण अं, पंचेचाळीस दिवस ते पन्नास दिवसामध्ये कापणी येते आणि अं, तीन कापण्या याच्या पण होतात. आणि त्यांचं एक लेटेस्ट व्हर्जन जे आहे, बरशीम घास आपण जे म्हणतो, गावरान घास, तर त्याला ऑप्शन म्हणून हा अं, घास आहे त्यांचं, ज्याला ग्रामीण भागामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो, लसूण घास, मेथी घास, बरशीम घास. तर तो एक चाऱ्याचा, तर हा रेग्युलरली आपल्याला वीस ते बावीस दिवसामध्ये कापणी येते त्याची. असे त्यांच्या ह्या कंपनीच्या तीन व्हरायटी आपल्याला चाऱ्यासाठी इथं प्लांटेशन केलेलं आहे. प्रदर्शन काळामध्ये शेतकऱ्यांना ते हार्वेस्टिंग स्टेजला बघायला मिळते.
आता आपण हे प्रदर्शन भरवत आहात, आपल्याला प्रात्यक्षिक अ, भेटणार आहे शेतकऱ्यांसाठी बघण्यासाठी. तर आता इथे किती पिकं तुम्ही अ, केलेले आहेत?
हं. अं, आजपर्यंत जवळपास आपले दीडशे ते पावणे दोनशे व्हरायटी झालेल्या आहेत प्लांटेशन.
हं.
आणि आता ते चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचे जे क्रॉप आहे त्याचं प्लांटेशन शेजारच्या प्लॉटमध्ये आता सुरू आहे बाकी.
हा. बाकी
एकंदरीत आमचं प्लॅनिंग दोनशेच्या पेक्षा जास्त अं, प्रात्यक्षिकांचं इथं असतील. त्यामध्ये वेगवेगळे चारा पिकं असतील, गहूच्या व्हरायटी असतील, अं, फुलशेतीचे असतील, फळपिकांचे असतील किंवा आपले जे टोमॅटो वगैरे हे जे अं, भाजीवर्गीय भाजीपालावर्गीय पिकं आहे त्यांचे पण असतील. म्हणजे आपलं जर बघितलं महाराष्ट्रामध्ये अं, प्रदर्शन म्हटलं की फक्त स्टॉल असतात, दुकानं असतात, तर त्यापेक्षा वेगळा एक प्रयोग आपण इथं अं, सागर बाबा आणि सर्व मॅनेजमेंट टीमच्या माध्यमातून गेल्या पाच सहा वर्षापासून करतोय. तिथं जास्तीत जास्त आपण डेमो प्लॉटवर जादा फोकस करतोय. प्रदर्शन दुकान कुठं पण आपल्याला पाहायला मिळतं, पण शेतकऱ्यांना कोणत्या व्हरायटीचं बी लावल्यानंतर कसा प्लॉट येतो हे प्रात्यक्षिक फक्त इथं बारामतीनंतर इथंच पाहायला मिळतं. आणि आपण जर बघितलं तर बारामती आपल्या उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्याला दोनशे ते चारशे किलोमीटर जातं. एवढ्या लांब जाणं शक्य होत नाही सर्व शेतकऱ्यांना. त्यामुळे आपण हा ग्रामीण भागातला पहिला प्रयोग केला की प्रात्यक्षिकावर जास्तीत जास्त भर दिला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल आता हा पूर्ण जो एरिया आहे तर हा याच्यावर पूर्ण अं, प्रात्यक्षिकच असतात. हे पूर्ण तुम्ही बघू शकता. यात जवळपास दोनशेपेक्षा जास्त व्हरायटी यावेळेस होतील आणि अजून पण काही नवीन ज्या कंपन्या आहेत की त्यांच्या व्हरायटी आपल्याला ॲड होतील त्या.
तर आपले हे प्रदर्शन किती वर्षांपासून भरवतायत आपण?
आपलं हे आता आठवं वर्ष आहे प्रदर्शनाचं.
आता किती शेतकरी सहभागी होतात तिथे?
अं, मागच्या वर्षी अ, कळस कृषी प्रदर्शनाला जवळपास तीन ते सव्वा तीन लाख शेतकऱ्यांनी, रजिस्टर शेतकऱ्यांनी, इथं आपण जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करतो पास, त्यानुसार तीन ते सव्वा तीन लाख शेतकऱ्यांनी सहा दिवसामध्ये व्हिजिट केलेली आहे आणि हायेस्ट रेकॉर्ड आहे आपल्याकडे ते.
हम्म. हम्म. आणि आपण महाराष्ट्रातील शेतकरी बंधूंना या आपण कृषी प्रदर्शनामधून काय संदेश देऊ इच्छिता?
हे बघा, शेती हा जसा पारंपरिक व्यवसाय आहे तसा तो आधुनिक पण केला पाहिजे. त्यासाठीच प्रदर्शन ही सर्वात महत्त्वाची संकल्पना आहे. ज्यावेळेस आपण प्रदर्शन पाहतो तर आपण आता इथं पण ह्या डेमो प्लॉटच्या माध्यमातून बघितलं असेल, नवीन तंत्रज्ञान काय आहे, ज्यावेळेस हे जर आपल्याला शिकायचं असेल तर आपल्याला प्रदर्शनांना भेटी देणं, प्रात्यक्षिक पाहणं, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन शेतकऱ्यांशी चर्चा करणं हाच सगळ्यात उत्तम पर्याय आहे. शेवट कोणतरी सांगितलंय की अनुभव हा सर्वात मोठा गुरु असतो. जगाच्या पाठीवर तुम्हाला पुस्तकी ज्ञान कुठेही मिळेल, पण ज्यावेळेस तुम्ही प्रात्यक्षिक पाहता, आज इथं बघितलं तुम्ही तर दोनशे अडीचशे पिकांचे, चारा पिकांचे प्रत्यक्ष व्हरायटी आहेत. ह्या कंपनीचे हे बी लावल्यानंतर याचा प्लॉट असा आहे, ह्या कंपनीचे हे बी लावल्यानंतर ह्या दिवसात याचं प्लॉट उत्पन्न एवढं मिळू शकतं. हे जे प्रात्यक्षिक हे ते इथं प्रत्यक्ष पाहायला मिळतंय. जनरली आपण जर बघितलं की दुकानामध्ये दुकानदार सांगतो आपल्याला, हे बी लावा, तुम्हाला चाळीस दिवसामध्ये अं, काढणीला येईल.
हम्म.
समजा तुमचं फ्लावर असेल, चाळीस पंचेचाळीस दिवसामध्ये ह्या कंपनीचं बी घ्या, तुमचे चा फ्लावर अशी निघा, एवढं उत्पन्न निघाल. कांदा असेल, चार महिन्यामध्ये तुमचा कांदा असं निघाल. किंवा आता चारा पिका आमचं डेअरीमध्ये जादा काम म्हणून मी ज्या डेअरी पिक चाऱ्याशी संदर्भात जादा बोलतो की आम्हाला जे अं, कमीत कमी दिवसामध्ये चांगलं दर्जेदार चारा पाहिजे असतो, तर मग आमचा फोकस त्यावरच असतो की जास्तीत जास्त दर्जेदार चारे कसे निर्माण होतील आणि त्याच्यातून सकस आहार जनावराचा कसा तयार होईल, त्या दृष्टीने आपण प्रयत्न करत असतो.
हम्म.
आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांना संदेश हाच देईल की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कळस कृषी प्रदर्शनाला भेट देऊन हे चारा पिकं असतील, बाकीचे फळपिकं असतील, भाजीपाला पिकं असतील, या सर्वांचे लाईव्ह प्रात्यक्षिक आहे. आणि या वर्षाच्या ज्या अं, स्पर्धेचं आकर्षण आहे आपल्या गा- गायींच्या आणि कालवडींच्या स्पर्धेचं, तर त्याबरोबर आपण गायींचा बाजार पण भरतोय.
हं.
ज्या शे ब्रिडर, महाराष्ट्रातील जे ब्रिडर फार्मर आहे, ज्यांनी पा ज्या शे ब्रिडर फार्मरनी पाच सहा वर्षापासून ब्रिडिंगवरती काम केलं, आपण जे म्हणतो चांगल्या सिमेंटपासून चांगल्या गायी तयार करणं आणि त्या रेकॉर्डेड असल्या पाहिजे, अशा शेतकऱ्यांना आपण इथं अलाउड केलेलं आहे की ज्यांच्याकडे पूर्ण रेकॉर्ड आहे अशा शेतकऱ्यांच्या गायींचा बा म्हणजे बाजार असणार आहे, कालवडींचा बाजार असणार आहे.
हं.
त्याचबरोबर आपल्या मिल्किंग स्पर्धा, ते ह्या वर्षी जवळपास म्हणजे पन्नास ते पंचावन्न लिटर दूध देणार आहे, चोवीस तासामध्ये पन्नास ते पंचावन्न लिटर दूध देणारे गाई इथं सहभागी होणार आहे. आणि हा सर्वात मोठा आकर्षणाचा केंद्रबिंदू असणार आहे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना. जे शेतकरी आपले पंजाब, हरियाणा, बेंगलोरला गाया आणायला जातात आणि ते पन्नास लिटरची समजून ती गाय इथे आल्यानंतर फक्त दहा पंधरा लिटर दूध देते किंवा वीस लिटर दूध देते, अशा प्रकारे जी फसवणूक होते ती फसवणूक टाळण्यासाठी आमच्या हिरकणी प्रोजेक्ट असेल, आमचा I D P असेल, पी डी ए पी असेल, अशा विविध ग्रुपच्या माध्यमातून आम्ही जे ब्रिडिंगच्या बाबतीत प्रबोधनाचं काम केलं तर त्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून आज ह्या गायी तयार झालेल्या आहेत. महाराष्ट्राच्या गोठ्यात तयार केलेल्या गायी हे काही बाहेरून कुठून आणलेलं नाही. आमचे जे मित्र सह परिवार आहे यांनी स्वतःच्या गोठ्यावर हे काम करून अं, गेल्या आठ नऊ वर्षाची त्यांची मेहनत आहे आमच्या सर्वांची, की त्या माध्यमातून त्या गायी तयार झाल्या. तर आज आपल्या महाराष्ट्रातील गाय पन्नास पंचावन्न लिटर दूध देऊ शकते. हे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना इथं प्रत्यक्ष पाहता येणार आहे. आणि इथं लाईव्ह मिल्किंग असणार आहे, तीन टाईम मिल्किंग असणार आहे, ते जेणेकरून पहाटे पाच वाजता, दुपारी एक वाजता आणि अं, रात्री अं, नऊ वाजता अशा प्रकारे मिल्किंगचं शेड्यूल असणार आहे. तीन वेळेला मिल्किंग राहील. तर त्यावेळेस ज्या शेतकऱ्यांना वाटतं बा पन्नास लिटर दूध देऊ शकत नाही, तर ते प्रत्यक्ष येऊन पाहू शकतील की खरोखर गाय पन्नास लिटर दूध कशी देते, ती गाय कशी असते, तिला किती खाते, काय खाते, कशी खाते, म्हणजे तिचं व्यवस्थापन कसं असतं, ह्या ज्या गोष्टी शिकायच्या आहे तर ह्या तुम्ही जर शिकायला बाहेर गेले कोणत्या अं, ह्याच्यामध्ये, म्हणजे आपण जर ड्रेनेज डेअरीचे ट्रेनिंग बघितले, बऱ्याच कंपन्यांचे ट्रेनिंग असतात, दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये तिथं फी असते.
हम्म. हा. हा.
तर सर्वसामान्य शेतकरी ती फी देऊ शकत नाही.
देऊ शकत नाही.
त्या- त्याला असं वाटतं की मला सगळं माहिती आहे, दूध काढायचं, चारा टाकायचं आणि दूध काढायचं, त्यात काही वेळ. पण ज्यावेळेस आपण पन्नास पन्नास अं, लिटर गाई सांभाळतो, म्हणजे पन्नास लिटर दूध देणारी गाई सांभाळतो, तर त्या गाईचं व्यवस्थापन कसं असायला पाहिजे, तिला चारा कसा असायला पाहिजे, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला मोफत शिकायच्या असतील, मोफत, तर त्या तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे. म्हणजे इतकं सुंदर असं प्लॅनिंग आहे. आणि आमचा सर्वांचा एकच उद्देश आहे की ह्या ज्या शेतकऱ्यांनी मेहनत घेतली ब्रिडर फार्मरनी, तर त्यांना कुठंतरी एक हक्काचं व्यासपीठ असलं पाहिजे. आणि ज्यावेळेस स्पर्धा होतील त्यावेळेस ते लोकांना पण पाहायला मिळेल की अरे महाराष्ट्रामध्ये पन्नास लिटरची गाय आता आपल्याला पंजाब हरियाणा जायची गरज नाही, बँगलोरला जायची गरज नाही आणि आपली फसवणूक पण होणार नाही. इथं जे शेतकरी येणार आहे ते सगळे आमचे रजिस्टर शेतकरी आहे आणि सगळ्यांकडं पूर्णपणे ज्यांच्याकडे रेकॉर्ड आहे, आपण जे ब्रिडिंगचा रेकॉर्ड म्हणतो, अं, पूर्ण पेडिग्री आहे, त्या शेतकऱ्यांना आपण इथं सहभागी करून घेतलेलं आहे.
हम्म. तर अ, धन्यवाद तुमचे.
धन्यवाद.